रुग्णांच्या आजाराच्या निदानाकरिता अत्यावश्यक असलेल्या जिल्हा शासकीय रुग्णालयातील अत्याधुनिक मशिनरी तज्ज्ञ डॉक्टर व तांत्रिक टीमचा अभाव आरोग्य सेवांसाठीच्या उपलब्ध साहित्याचा उपयोग होऊ शकत नाही. परिणामी रुग्णांची गैरसोय होत असून तज्ज्ञ डॉक्टरांची आवश्यकता जिल्हा शासकीय रुग्णालय यवतमाळला भेडसावत आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात चांगल्या उपचाराच्या अपेक्षेने जिल्ह्यासह बाहेरच्या जिल्ह्यातील रुग्ण यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात येतात. मात्र काही काळापासून शासकीय रुग्णालयातील आजाराच्या निदानाकरिता अत्यावश्यक असलेल्या मशिनरी बंद स्थितीत आहेत. तर काही मशिनरी सुरू असूनही त्यांना हाताळणारे तज्ज्ञ डॉक्टर तसेच स्टाफ नसल्याने त्या मशिनरी निरुपयोगी ठरत आहेत. तर काही मशिनरीचे अद्यापर्यंत इन्स्टॉलेशन न केल्यामुळे त्या उपयोगात आलेल्या नाहीत. कोट्यावधीचा खर्च करून अद्ययावत तपासणी व उपचारासाठी मशिनरी खरेदी करण्यात आल्या, मात्र त्याचा उपयोग होत नाही. रुग्णालयात आधीच औषधी मिळत नसल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना बाहेरून औषध आणावे लागण्याची बाब नित्याची झाली असून जिल्हा शासकीय रुग्णालयालगतचे खाजगी मेडिकल मक्कम बनत चालले आहे. प्रतिनिधी राहूल मस्के, यवतमाळ.